डॉक्टर आहे का मी?
मग शाप पिकलेलं.
बैलाला वासराला किंमत सांगली ते. Guys good afternoon, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे भरू. तो चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. तर सकाळच मस्त की आलोय, केस वगैरे कापून, दाढी मुसी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. काही झाला पाय वगैरे भरून. घरात बघा आता कोणच नाही दिसणार तुम्हाला, कारण की टाईम बघा किती झाला आहे, दोन वाजलं. मला भरपूर टाईम झाला, केस वगैरे कापायला गेलो तिथं दोन एक तास गेलं. आलो आता. कसं वाटतं केस? मस्त वाटते जरा कापलं तर जरा डोक्याला पण जरा हलका हलका वाटते. चला जेवू चला, आणि जायचं आहे आज. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा, समजा कुठं जायचं आहे काय पुढे दाखवतो तुम्हाला. आलो आलो. मटरची भाजी आहे, आज शनिवार असल्यामुळे भाजी. चला आपण फ्रीज फ्रीज वापरूया, आपल्या कामाच्या वस्तू इथं असतील. गाईस यात आहे थोडा बाव, कुठला बाव आहे माहिती नाही. चला गाईस घेतला जेवण येऊ का भाऊ. गाईस मस्त जेवण वगैरे निघालो अर्जंटमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाईस पुष्पक रोडला गेलतो, तिकडून आलो. इथं याला कलर माझा जवलाय, कलर मिनी मारलेला बाहेर बाहेरशी, पण थोडा बाकी होता ना, थोडा याला जजवलाय. पत्रा येते ना कलर एकदम ओके मध्ये करायचा आहे. कुत्रा काही भेटा नाही आम्हाला, डायरेक्ट पैसे देऊनच आणतो ना भारीवाला, जाम पैसे सांगतो बाकी दोरला निघतंय. गाईस कधीपासून आतमध्ये काम करत होतो, बिला वगैरे बनवायचा. यो भाई यो भाई अर्धा काम टाकून पळालाय. यो बघा, त्याला हातवाला पेट्रोल पण दिलता मी, त्याने आतमधचं काम केलंय भाईने, पत्रांचा नाही मारला त्याने. काही जवळ नव्हतं म्हणून सला पळाला सला. मागशी पण नाही कलर मारला. जाऊ दे चला, चाललोय आता घरी, पाऊस पडला असं वाटतंय. गाईज आलो घरी कटलून कटलून. मला जायचं होतं पुण्याला गाईज, माझा प्लॅन फिसाकला थोडा, कॅन्सल झाला.
तुम्ही कुठं कुठे जाऊन येता?
तू काय काय करतस? अं? मला एकाने कमेंट केली की काय तोंडावर डाग आहेत बोलतो.
हा, हे बघा, काय इलाज असलं तर द्या मला औषध फ्री मध्ये, मी ते घेईन आणि लावेन.
काय औषध? हर्षूचा लेंडुकला औषध दे.
ज्याने कमेंट केली त्याला सांगते, हर्षूचा सांगता.
आता नाही धरला कसला डाग आहे तुम्हाला शिल्ले डाग असतात ना तुझे.
हम्म. शिल्ला आणि हा कोणता आहे ते
कॉफी बनव चल, कॉफी बनव जरा बरं वाटतं.
चाय बघा छान हे काशी
चहा बी नको म्हणा तर कोण चहा बी ते डोकरा आहे मी, डोकरा आहे का मी?
हाय बघा. मग शाप पिकलेलं तो डोकरे आता काल करून आलो.
<laughs>
तुम्हाला सांगताय डोकरा आहे का?
गाईस तीस तीसशे वयानच मला केस काला करायची पाली आली. जी आईला तरी माझा कसं काय बाई.
ना म्हणा तर तू डोकरी दिसते.
पन्नास
गाईज मी डोकरी आहे का?
पन्नास वर्ष जगलो तरी बदल पोरा. अरे हो पोरा गेले मामाशे दोघा पण.
पोर बाबाची गेली. मी डोकरी दिसते का ब्लॉगर डोकरा दिसते?
चल येतच का मॉलला? पबला जाऊ चल. येतं
पब्लिकला नाही जायचा, तसं धंदा नाही पाहिजे.
काय पबला काय असतंय?
काय काय नाही असू दे, नाही जायचं पब्लिकला.
मी जाते मग तू राहा मग.
काय
मी चाललोय आज,
चालते मारीन.
चाललोय मी आता संध्याकाळी संध्याकाळी कुठं?
अरे आपल्याला जायचं होता ना एक ठिकाणी.
<laughs>
हम्म कुठं जायचा?
एकटी कुठं मला नाही माहिती.
ब्लॉग बंद करा.
<laughs> कुठं जावं आहे तरीला.
ब्लॉग
गायच मस्त फ्रेश वगैरे झालो. शेटची इकडे जरा कॉफी पण झाली. आईला छान आवरा कावला आधी सांगा ना.
तुम्हाला बोललो चहा बट शिलेस आहे, बटर आहे, खारी आहे.
मला वाटलं नुसती चहा देतस. कवा चांगला आताच चांगलास.
हो तुम्हाला काय सांगलेलं समजतंय का मला?
चला आपले कॉफी घेऊया, बाहेर बसूया, वातावरण चांगलं आहे मस्त आहे की.
बघू द्या कसं
आज कोणता कप आहे? कुशू बेबीचा कप आहे. कुशू बेबी हर्षू बेबीला दाखवला ना असा एक कप बीब असा फोटो दिला तू ना.
सामान आलं
कुशूचा फोटो दाखवला ना का तो सांगते मी आहे मी.
सामान आलं
कुठं आहे
तो इथे गेला.
तो? चालला पुरं. अरे हो
मी इकडं आलता,
फरका गेला लवकर फरका.
पैशाचा आलता मग नंतर मग इथं गेलो मी.
गाईस कॉफी पिता इथं मस्त बाई आलाय. पावभाजी <laughs> पावभाजी पावभाजी <laughs>
डॉग डॉग रॉडविलर रॉडविलर घेऊ का हिला पाहिजे घेऊ का?
त्यांना सांगला मी नाही येतो घेण्यापेक्षा मीच जाऊन पिंजऱ्यात बसल. जमत असला तर बघा.
चिकन मटन खावायला लागेल तिला रोज. उपा धरून जा म्हणे आमच्या इथं.
जमल. भाजी जेवाराला उपाशी राहीन.
चल कुठं जायचा, कुठं जायचा आपण?
मला भाजी घालायची तर गाजर.
ठीक आहे चल मग. गाईज मस्तपैकी टकाटक निघलो, मेकअप विकअप केली आणि निघालो. केतन भाईला घराजवळ उचलाचा भाई आलता ट्रॅक पॅन्ट वर, त्याला कपडे घालायला वाटवला आणि चाललाय त्या खारघरला कुत्रा बघायला. बघू चला, लई माग किमती सांगता.
जवळजवळ कुशू आणलेला, कुशू झालेला ना तेव्हा पण मी रॉटविलर आणलेला, तेव्हा मी सोळा हजाराला आणलेला ते टायमिंगला. कुशूला आता आठ वर्ष होती, आता पण तेवढीच किंमत आहे. बघूया आता तिथे गेल्यावर समजेल कसं आहे. कुत्रा आहे बघायला भेटला पाहिजे फक्त. गाईस आला केतन भाई. अरे मला वाटलं तीच पॅन घालून असं काय बरं. चलो जाणे का. गाईस गाडी लावली इथं लिटिल वर्ल्ड मॉल जवळ लावली. लिटिल वर्ल्ड, हा लिटिल वर्ल्डच आहे हो. लय लवकर आलतो हे मॉलला. आपला डॉग शॉप तिकडे आहे तिकडं. गांधी यांचे तीन मंत्र. गाईस गार्गाच्या दुकानाशी निघलो आम्ही. निघल्यावर आम्ही पूर्ण डिप्रेशन मध्ये गेलो.
अच्छा.
कारण की आवडी किंमत चांगली ते ब्लॉग बनवायची पण इच्छा नाही झाली. कलंबोले ब्लॉग चालू केला मी आता. <laughs> आवडी किंमत सांगली त्याने. कुत्रा तर नव्हताच बघायला, अवेलेबलच नव्हता. तो आणणार होता, ऑर्डर करायला लागल होता. लय बेकार इच्छा उरली त्यांनी कुत्र्याविषयी. काय बाई
कुत्रा घ्यायचा आता ब- दोन बैल दोन बैल घेऊया याच्यापेक्षा.
<laughs> बैलाला वासरू आला असता किंमत सांगली त्यांनी.
हा. गटपात झालेला वासरूला तसा.
मग गटबा झाले वासरू आला असता. आईला लय बेकार. चला जाऊया. का आता काय करायचं, पार्टी ठीक आहे करायचं का नाही?
जाऊ चल का पार्टी वाड्यावर जावाचं नाही, चल का कुठेतरी जाऊ.
गाईज कुत्र्याच्या टेन्शन मध्ये आम्ही आलो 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 विचार केला आणि आलो धाब्यावर. <laughs> खंडोबा धाब्यावर आलो बाईनं मी. केतन भाई म्हणजे काय, जागेवर प्लॅन केला, जागेवर प्लॅन. Chicken soup.
तो वेगळं कसं होईल?
मग काय जेवायला आलाय आमचा फ्राय राईस.
आता आधीच पटकन आमच्या बोल.
गाईज आता चार्जिंग नाही राहिली मोबाईल मध्ये, चार्जिंग नाही राहिली म्हणून आता फ्लॅश पण बंद झाली. एक टक्का चार्जिंग राहिली. चला चाललो आता घरी. गाईज आलो आता घरी. घरात काही चिलबिल नाही ना, तर कसं तरी होते घर म्हणजे एकदम शांत शांत वाटतंय. <laughs> चला फ्रेश वगैरे होतो. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो. चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.